सोमवारी ठाकरे गटाच्या बैठकीत गोंधळ झाला असून पाहुयात या संदर्भात एक विशेष वृत्तांत. uddhav thakeray गटाच्या सोमवारी झालेल्या शहर उत्तर व मध्य विधानसभा मतदारसंघाच्या बैठकीत अक्षरशः राडा झाला. आरोप प्रत्यारोप झाले आणि अखेर माजी खासदार चंद्रकांत खैरे यांना हस्तक्षेप करून परिस्थिती हाताळावी लागली. बैठकीत सुरू झालेला वाद इतका वाढला की काही पदाधिकाऱ्यांनी थेट खैरे यांच्याशी हुज्जत घातली. त्यानंतर खैरे संतापले आणि म्हणाले, मी कोण आहे तुला माहीत नाही का? गप्प बस, नाहीतर तुझी खैर नाही, अशा शब्दात खैरेंनी संताप व्यक्त केला.
तुला माहित आहे मी कोण आहे? तुला माहित आहे मी कोण आहे? तुला माहिती पाहिजे असेल तर मी सांगतो नाही.
मात्र या दमदार इशाऱ्यानंतरही पदाधिकारी शांत बसले नाहीत. त्यामुळे वातावरण काही काळ तंगच राहिले. सोलापूर संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक झाली. सुरुवातीला उद्धव सेना उपनेत्या अस्मिता गायकवाड आणि महिला आघाडी प्रमुख अनिता जगदाळे यांच्यात वाद झाला. त्यानंतर पुरुषोत्तम बर्डे यांच्या समर्थकांनी अजय दासरी हटावचा नारा दिला. लहू गायकवाड, सुरेश जगताप आणि दत्ता खलाटे यांनी अजय दासरींवर थेट टीका केली, तर शशिकांत बिराजदार आणि रवींद्र नागेनकेरी यांनी पक्षातील गद्दारांवर कारवाई करा अशी मागणी केली. वातावरण चिघळत गेले आणि काहींनी थेट बैठक सोडून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. या वाढत्या गोंधळात माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी हस्तक्षेप केला. त्यांनी सर्वांना समज देत शिस्त हीच पक्षाची ताकद आहे असे बजावले.
तुम्हाला माहित नसेल मी कधीपासून काम करतो. या माणसाला माहित नसेल मी कधीपासून काम करतो. येऊन अंगावर येऊ लागला तो. नाही, मी दुबई भाषेत बोलू नको. अरे माझ्या अंगावर मी कोण आहे माहित नाही तुला? नाही, नाही, माझ्या अंगावर मी कोण आहे माहित नसेल तुला? मग मग मी कोण आहे माहिती नसेल तुम्हाला? मी या ठिकाणी सगळे लोक सांगतो, जर तुम्हाला जर इलेक्शन लढवायचं असेल तर साहेबांना सांगून दे, साहेब सोलापूर लढू येतो नाही. हे असे भांडणं करणारे लोक बिलकुल नाही करायचे.
नंतर माध्यमांशी बोलताना खैरे म्हणाले, बैठकीत जे काही घडले त्याबद्दल मी संबंधित पदाधिकाऱ्यांना समज दिली आहे. हा पक्षांतर्गत विषय असून वातावरण आता पूर्णतः शांत झाले आहे.
तू तू मी मी घरातलं भांडण चालू असतं, पण त्याच्यात इच्छुक असतात ना खूप, मला हे जागा पाहिजे, मला ही जागा पाहिजे, मला ती जागा पाहिजे, त्याच्यावरून त्या ठिकाणी होतं. पण हे आमच्याच नाही, बाकी सगळ्या पक्षात त्या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे, आमच्या पक्षात नाही आहे. आणि म्हणून मी त्या ठिकाणी मग थोडंसं रागवलो, थांबवलं ते. त्यांना म्हटलं नाही तर मी चाललो आता असं म्हटल्यानंतर, आणि मी उद्धव साहेबांसमोर मी काही हे करणार, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी हे राडा थोड्या वेळासाठी होता आणि तो थांबला नंतर. सांगायचा मुद्दा असा की हे सगळ्या गोष्टी म्हणजे कंट्रोलच करावं लागतं आजकाल. आणि कंट्रोलर म्हणून मी त्या ठिकाणी बसलो आहे. आणि मी तर तुम्हाला माहिती आहे, मी मराठवाड्याचा शिवसैनिक आहे. हे काय म्हटलं, सरळ करून टाकेन तुम्हाला मी म्हटलं. आणि मग ते आता शांत झाले. शांत होऊन सगळे मग खेळीमेळीचे वातावरण झाल्यानंतर पाय पडले माझे, सगळे सगळे पाय पडले माझ्या. चुकलं असं साहेब, माफ करा, माफ करा. असे घरगुती चालू असतं काय ते.
या बैठकीतील राडा हा उद्धव सेनेच्या स्थानिक पातळीवरील गटबाजीचे संकेत देतो. एका बाजूला जुन्या निष्ठावानांचा गट तर दुसरीकडे नव्या चेहऱ्यांचा प्रभाव, या दोन्हीतून पक्षांतर्गत तणाव उफाळल्याचे स्पष्ट झाले आहे.